नमस्कार रेडकर सर, तुम्ही खूप चांगलं ज्ञान दिलं आम्हाला. अजूनपर्यंत आम्ही असं ऐकून होतं की अं, ज्ञान किंवा बोलतात ना अन्नदाता शतायुषी भव, तसं आम्ही तुम्हाला आम्ही त्याच्यामध्ये अजून एक म्हण जोडून इच्छितो, ज्ञानदाता शतायुषी भव. आम्ही अं, हे सांगू शकतो की खरोखर हे असं मी पहिल्यांदा असं ऐकतोय की अं, एका धार्मिक कार्यामध्ये अं, ज्ञानाचं वगैरे काय जनरल नॉलेज वगैरे काय असेल. अजूनपर्यंत असं ऐकून होतं की आम्ही अं, आम्ही एक असा कॉर्पोरेट लेवलला मी असं ऑफिसमध्ये काम करतो. गेले सतरा अठरा वर्ष मी त्या ऑफिसमध्ये आहे. नेहमी असं बर्ब आमच्या आमच्यावरती असं बंबार्डिंग करते की आपण एक आपली कंपनी एकामेकाला सपोर्ट करा, सपोर्ट करा, एकामेकाला तुमचं ज्ञान दुसऱ्याला वाटा. आपली फॅमिली आहे, त्यांनी तुम्ही तुमची ग्रोथ होईल, तुमच्याबरोबर दुसऱ्यांचीही ग्रोथ होईल. म्हणजे आम्ही प्रत्यक्ष बघतो ना तर अं, एकामेकाचं सर पाय ओढण्याचे काम केलं जातं. त्याला काहीतरी चुकीचं गाईड करायचं की त्यांनी काय मिस्टेक केली का ती मिस्टेक आपण सॉल्व्ह करायची, क्रेडिट आपल्याला घ्यायचं. पण आम्ही इथे बघितलं सरांनी अगदी तळमळीने स्वतःची म्हणजे अं, स्वतःच्या मुलाला कसं आपण ज्ञान देतो किंवा आपल्या स्वतःच्या फॅमिली मेंबरला कसं ज्ञान देतो तसं नाही. अगदी भले त्यांचा कणखर शब्द वगैरे असतील, कदाचित कुठे भाषणामध्ये बोलले असतील की शून्य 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 ऐकून कोणाला राग येतो, पण जेव्हा बोलतात ना टोचल्याशिवाय त्या माणसा त्याला ज्ञान मिळत नाही. तसं त्यांचे भले त्यांचे शून्य शब्द वगैरे इग्नोर करा, पण खरोखर आम्हाला असं बोलण्याची वगैरे काही सवय नाही, पण मनापासून तुमचे धन्यवाद सर.